मान तालुक्यातील म्हसवडमध्ये मानाच्या गणपतीची भव्य मिरवणूक. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. मान तालुक्यातील म्हसवड येथे सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी म्हसवड शहरातील मानाच्या गणपतीची आज भव्य विसर्जन मिरवणूक म्हसवड शहरातून निघाली आहे. या मिरवणुकीमध्ये वैभव गणेश मंडळ धनगर गल्ली, महात्मा फुले गणेश मंडळ माळी गल्ली, नवज्योत गणेश मंडळ व म्हसवड शहरातील इतर गणेश मंडळाच्या सुद्धा मिरवणुकी चालू आहेत. या मिरवणुकीत म्हसवड शहरातील भाविक मोठ्या उत्साहाने दर्शन व या विसर्जन सोहळ्याचा आनंद घेत आहेत. या दरम्यान प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ या चौकात ट्रॉफिक जाम होते. त्यावेळी ट्रॉफिक हलवताना म्हसवड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे व इतर कर्मचारी उपस्थित होते. या सर्व पोलीस प्रशासन अधिकारी यांच्यामुळे म्हसवडमधील मानाचा गणपती बाप्पाची मिरवणूक अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडली. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी शहाजी लोखंडे, म्हसवड.